मुंबईत दोन ऑक्टोबर रोजी होणाऱ्या शिवसेनेच्या पारंपरिक दसरा मेळाव्याला यंदा कोल्हापुरातून सर्वाधिक शिवसैनिकांची उपस्थिती राहणार आहे. राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आणि आमदार राजेश क्षीरसागर यांनी कोल्हापूरमध्ये आयोजित आढावा बैठकीत ही माहिती दिली आहे. कोल्हापुरातील शासकीय विश्रामगृहात झालेल्या बैठकीत शिवसेना पदाधिकाऱ्यांनी आणि शिवसैनिकांनी दसरा मेळाव्याच्या तयारीचा आढावा घेतला. यावेळी आमदार राजेश क्षीरसागर यांनी स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्व कार्यकर्त्यांनी एकजूट होऊन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचं आवाहन केलं. क्षीरसागर म्हणाले की दसरा मेळावा हा शिवसेनेचा विजयोत्सव असून आझाद मैदानावर कोल्हापुरातून हजारो शिवसैनिक दाखल होणार आहेत. बैठकीला शिवसेना उपनेत्या माजी आमदार जयश्री जाधव, माजी सभापती शारंगधर देशमुख यांच्यासह जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.